गणेशोत्सव म्हटलं की भक्तिभाव, श्रद्धा आणि उत्साहाची पर्वणीच. सजावट, रोषणाई आणि देखावे यामुळे गणेशोत्सवाचा आनंद अधिक खुलतो. असाच एक वेगळा व अनोखा देखावा साकारला आहे डहाणू तालुक्यातील ठाकूरवाडीत. कैलासवासी गोविंद हरी ठाकूर समाज मंदिर मंडळातर्फे यावर्षी साकारलेला देखावा भाविकांचं विशेष आकर्षण ठरत आहे. या देखाव्यात डहाणू तालुक्यातील विवळवेढे येथील सुप्रसिद्ध महालक्ष्मी यात्रेचं हुबेहूब चित्रण करण्यात आलं आहे. यात्रेत दिसणारा आकाश पाळणा, चक्री, जहाज पाळणा, मौत का कुवा यासारखे खेळण्याचे उपक्रम, मंदिर परिसर, डोंगर दर्या, झाडं, नदी, गावाची वस्ती आणि कारवीपासून उभारलेली दुकानं हे सगळं इतकं वास्तवदर्शी उभारलंय की भाविकांना जणू प्रत्यक्ष महालक्ष्मी यात्रेत आल्याचा अनुभव मिळतो आहे. या संपूर्ण कलाकृतीमागे ठाकूरवाडीतील तरुण स्वप्नील ठाकूर आणि वीरेंद्र ठाकूर यांचा कष्ट आणि कल्पकता दडलेली आहे. सायकलच्या लोखंडी रिंगांपासून तयार केलेला आकाश पाळणा, लाकडांपासून उभारलेलं मौत का कुवा आणि त्यात फिरणाऱ्या दुचाकी व कार पाहणाऱ्यांना थक्क करून सोडत आहेत. या अद्वितीय देखाव्यामुळे ठाकूरवाडीतील गणेशोत्सवाला विशेष ओळख मिळाली आहे. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचं असं अप्रतिम दर्शन घडवणाऱ्या या तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जितेंद्र टोके, Thalak Batmi, Palghar.